शुक्रवारी पुण्यात अभाविप आणि SFIच्या विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या राड्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. ABP माझाच्या हाती हा व्हिडिओ लागलाय. अभाविप आणि SFIच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या 9 विद्यार्थ्यांची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. तसंच प्रकरण चिघळू नये म्हणून कॅम्पसमध्ये मोठा पोलीस फौजफाटा देखील तैनात करण्यात आलाय. सैनिकांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक यांच्या निषेधार्थ SFIच्या विद्यार्थ्यांनी पोस्टर्स लावले. त्या पोस्टरवर भाजपचा उल्लेख असल्यामुळे अभाविपनं त्याला आक्षेप घेतला आणि दोन्ही संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली.
चतुशृंगी पोलीस स्टेशनला काल संध्याकाळी रायटचे 2 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि दोन्हीकडचे एकीकडचे 5 आणि एकीकडचे 4 असे संबंधित विद्यार्थी यांना कायदेशीर कारवाई करून ताब्यात घेतलेला आहे.
सेनेची एकहाती सत्ता असलेल्या ठाण्यात महापौर पदासाठी आमदार आणि खासदारांच्या पत्नींमध्ये चुरस दिसून येते. आमदार प्रताप सरनाईक यांच्या पत्नी परिषा, आमदार रवींद्र फाटक यांच्या पत्नी जयश्री तर खासदार राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांच्यात महापौर पदासाठी चुरस दिसून येते. त्यामुळे सेना ही खुर्ची कुणाला देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 22 मधील मतदारांच्या घोळाबद्दल मनसे न्यायालयात जाणार आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या अंतिम निकालात प्रभाग क्रमांक 22 मध्ये तब्बल 67 मतं अतिरिक्त आढळल्यानं ही मतं आली तरी कुठून असा प्रश्न उपस्थित केला जातोय. प्रभाग 22 अ मध्ये विविध मतदान केंद्रांवर झालेल्या मतदानाची संख्या 27,650 एवढी आहे. मात्र तिथलं मतदान 27,717 इतकं दाखवण्यात येत आहे. त्यामुळे ही अधिकची 67 मतं कुठून आली, मतमोजणीत चूक तर झाली नाही ना, असा सवाल उपस्थित केला जातोय. याबद्दल सोमवारी मनसेकडून न्यायालयात तक्रार दाखल करण्यात येणार आहे. यंदा मुंबई महानगरपालिकेसाठी तब्बल 55% मतदान झालं. मतदानाचा टक्का वाढला असला तरी नोटा म्हणजेच कोणालाही मतदान नाही याचा वोट करण्यासाठी मतदारांचा टक्का वाढलाय. मुंबईत तब्बल 86,719 मतदारांनी नोटाचं बटन दाबलंय. त्यामुळे प्रत्येक वॉर्डात किमान 386 मतं नोटाला गेली आहेत. नोटाच्या वाढत्या आकड्यानं नेत्यांची मात्र चिंता वाढली आहे. मुंबईच्या सध्याच्या महापौर स्नेहल आंबेकर आणि भाजपचे प्रवीण शहा यांच्या वॉर्डात नोटाचं प्रमाण जास्त असल्याचं दिसून आलंय.
गेली अनेक वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणाऱ्या पुणे महानगरपालिकेत यंदा भाजपनं अभूतपूर्व असं यश मिळवलंय. भाजपच्या या लाटेत भले भले पराभूत झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र काँग्रेसचे नेते आबा बागुल यांनी या लाटेतही सलग सहाव्यांदा आपला विजय कायम ठेवलाय. पुण्याचे उपमहापौर म्हणून काम केलेले बागुल 1992 पासून निवडणूक लढवत आहेत. गेल्या 25 वर्षाचं काम आणि काँग्रेसचे संस्कार यामुळेच हा विजय मिळवल्याचं ते सांगतायत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा महापौर होणार आहे आणि या महापौर पदाच्या खुर्चीसाठी शहर भाजपातली गटबाजी उफाळून येण्याची भीती व्यक्त होतीये. खासदार अमर साबळे, शहराध्यक्ष लक्ष्मण जगताप, आमदार महेश लांडगे आणि ज्येष्ठ नेते आझम पानसरे या चौघांनीही आपापल्या समर्थकांना महापौर बनवण्यासाठी आपली प्रतिष्ठापना लावली आहे. महापौर पद ओबीसी गटासाठी आरक्षित असल्यानं खुल्या गटातून विजयी झालेले उमेदवारही ओबीसीचं प्रमाणपत्र दाखवत महापौर पदावर दावा ठोकतायत. त्यामुळे महापौर पदाची ही लॉटरी नेमकी कोणाला लागणार यासाठी काही दिवस तरी वाट पाहावी लागणार आहे. पुण्यातल्या चाकणमध्ये एका व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. गणेश नाणेकर असं या व्यक्तीचं नाव असून 3 अज्ञातांनी धारदार शस्त्रानं त्यांच्यावर वार केलेत. यात गंभीर जखमी झालेल्या गणेशवर सध्या चिंचवडच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गणेशवर एका हाफमर्डरचा गुन्हा दाखल होता, मात्र त्यातून तो निर्दोष मुक्त झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात जाऊन विजयी उमेदवार संजय तुर्डे यांची भेट घेतली. भाजपचे पराभूत उमेदवार सुधीर खातू यांनी निकालाच्या दिवशी तुर्डे यांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. 300 ते 400 कार्यकर्त्यांसह खातू यांनी आपल्यावर जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप तुर्डे यांनी केलाय. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तुर्डेंवर घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुणे जिल्हा परिषदेत यावेळी 75 सदस्यांपैकी 61 नवीन सदस्य निवडून आलेत. यात तरुणांची संख्या अधिक आहे. पुणे जिल्हा परिषदेचं यंदाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या मातोश्री रत्नप्रभा देवी पाटील या पुणे जिल्हा परिषदेच्या सर्वात ज्येष्ठ सदस्य असणार आहेत. त्यांनी वयाची 75 पार केली आहे. तर इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचा अभिजित तांबिले हा अवघ्या 23 वर्षांचा तरुण जिल्हा परिषदेवर निवडून आला. मुंबई विमानतळावर सोनं पकडण्याचं सत्र सुरूच आहे. शुक्रवारी रात्री कस्टम विभागानं 5 वेगवेगळ्या कारवाया केल्या, ज्यात मोठ्या प्रमाणावर सोन्यासह परदेशी मुद्राही जप्त करण्यात आली आहे. पाचही कारवायात तब्बल 1 कोटी 77 लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मुंबईतल्या पवई परिसरात रात्री डंपर डिव्हायडरला धडकल्यानं अपघात झाला. या अपघातात 2 जण गंभीर जखमी झालेत. कांजूर मार्गकडून येताना पवई परिसरात एक वळण घेताना हा अपघात झाला.
प्रसिद्ध लेखक जयराज साळगावकर यांच्या चैतन्य गुरु गोरक्षनाथ या पुस्तकाचं प्रकाशन वांद्र्यातील MIG क्लबमध्ये पार पडलं. माजी साहित्य संमेलनाध्यक्ष सदानंद मोरे यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं. क्रीडा मानसशास्त्रज्ञ भीष्मराज बाम यावेळी उपस्थित होते. नाथ संप्रदाय आणि बुद्धांचे विचार यावर 32 वर्ष सखोल अभ्यास केल्यानंतर हे पुस्तक वाचकांच्या भेटीला आल्याचं साळगावकर यांनी यावेळी सांगितलं. देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राचं सत्ता केंद्र असलेली महानगरी मुंबई आणि याच मुंबईचं वैभव दाखवणारा एक फोटो थॉमस पेस्के या फ्रेंच अंतराळवीरानं टिपलाय. थॉमस हा युरोपियन स्पेस एजन्सीचा अंतराळवीर आहे. सध्या आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात तो वास्तव्य करतोय. अंतराळ स्थानक भारतावरून जात असताना त्यानं हा फोटो टिपलाय. शनिवारी पहाटे ट्विटरवर त्यानं तो शेअर केलाय. प्रकाशानं उजळून निघालेलं मुंबई शहर, विमानतळाच्या एक्स आकारातल्या धावपट्ट्या, अंधारेला संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचा भाग, हे सगळं काही या फोटोत स्पष्ट दिसतंय.